नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि टेस्टी अशी रेसिपी बघणार आहोत, नाचणीची इडली आणि डोसे. तर बघू शकता तुम्ही, अतिशय स्पंजी आणि सॉफ्ट अशी इडली तयार झाली आहे. तर त्यासाठी आपण सर्वात आधी दोन वाट्या तांदूळ आहेत तर ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यानंतर त्यामध्ये पाणी आणि पाव चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. तर मेथीदाण्यांमुळे आपलं जे बॅटर आहे तर ते चांगलं फर्मेंट होतं. तर त्याच्यानंतर साधारणतः एक वाटी उडीद डाळ घ्यायची आहे, ती पण दुस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर एक वाटी नाचणी स्वच्छ धुवून घेतली आहे दोन ते तीन पाण्याने आणि त्यामध्ये पण पाणी टाकून हे साधारणतः सहा ते सात तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी चांगलं भिजलेलं आहे. तर हे वाटून घेतलं आहे मी. तर आपल्याला हे दहा ते बारा तास ठेवायचं आहे भिजव भिजत. तर तुम्ही बघू शकता खूप छान फुगलेलं आहे, खूप जाळी सुटलेली आहे चांगली पिठाला. तर आपलं जे बॅटर आहे तर ते तयार आहे. तर ते एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. तर सर्वात आधी मी त्याची इडली बनवणार आहे. तर त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि थोडंसं घट्ट बॅटर असल्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अतिशय छा छान इडल्या होतात याच्या. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आत्ता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपलं पीठही अगदी पटकन फर्मेंट होतं. तर थोडंसं पाणी ॲड केलं मी आणि हे बॅटर बनवून घेतलं आहे. त्यानंतर इडलीचं जे भांडं आहे तर त्याला मी ब्रशने असं तेल लावून घेणार आहे, जेणेकरून जे इडल्या आहेत तर त्या चिकटणार नाहीत भांड्याला. तर बॅटर जे आहे आपलं इडलीसाठीचं तर ते तयार आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आपण जेव्हा पीठ बनवतो तर ते एक साधारणतः एक तास उन्हामध्ये जर ठेवलं तर त्याला आणखीन खूप छान जाळी सुटते, छान फुलतं ते पीठ. तर सर्व भांड्यांना मी तेल लावून घेणार आहे आणि पळीने थोडं थोडं बॅटर आहे तर ते त्यामध्ये ॲड करणार आहे मी. आणि याच पिठापासून तुम्ही अप्पे देखील तयार करू शकता किंवा उत्तप्पा असेल तर तोही तयार करू शकता. म्हणजे एकाच बॅटरपासून आपण जवळपास तीन ते चार प्रकारच्या रेसिपीज आपण बनवू शकतो. तर ॲड करून झालं बॅटर आणि मी झाकण ठेवून साधारणतः वीस ते पंचवीस मिनिट्स आपले इडल्या आहेत तर त्या वाफवून घेतल्या होत्या. आणि आपले जे इडली आहे तर ती तयार आहे. अतिशय टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. तर याच्यासोबत मी शेंगदाणे आणि भाजकी डाळ आहे तर त्याची चटणी बनवली होती आणि सांबर. तर खूप छान लागते ही चटणी, तर अतिशय टेस्टी रेसिपी आहे. सांबरची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे, तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर जे पीठ आहे त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करून त्याचे डोसे बनवायचे आहेत. तर डोसे बनवण्यासाठी मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता आणि त्यावर थोडंसं तेल स्प्रेड करून घेतलं आहे आणि जे बॅटर आहे डोशाचं तर ते तव्यावर आपण पसरवून घ्यायचं आहे पळीच्या साहाय्याने. आणि खूप छान आणि टेस्टी असे आपले क्रिस्पी डोसे बनवून घ्यायचे आहेत. तर याच पिठापासून आपण वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकतो. तर आजची जी रेसिपी आहे इडली आणि डोसा नाचणीच्या पिठाचा, तर ती रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता आपली रेसिपी तयार आहे. धन्यवाद.